नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री कैलास काकडे, नूतन माध्यमिक विद्यालय लोणी मसदपूर या विद्यालयातर्फे सर्व N M M S दोन हजार पंचवीससाठी बसलेल्या आणि बसणार आहेत अशा सर्व परीक्षार्थींना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा दिवस हा सुट्टीचा दिवस असला तरी आपल्यासाठी खास आहे. त्याचं कारण एक आहे की पर्यावरणाचा समतोल राखला जावा म्हणून आजची सुट्टी तुम्हाला जाहीर केली आहे की ज्या दृष्टीने या पृथ्वी तलावरील लहान्यापासून मोठ्यापर्यंतच्या सर्वांचं संरक्षण करणं म्हणजे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामध्ये पहिलं प्राधान्य द्यायचं आहे नैसर्गिक जे काही सजीव आहेत ह्या सगळ्यांचं संरक्षण करायचं. म्हणून आजचा नैसर्गिक जो सजीव आहे तो आहे साप, आणि साप हा सर्व शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण सापामुळे आपल्या शेतातील पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून साप हा उंदरांना भक्ष्य करत असतो. म्हणून आजचा दिवस त्यांच्यासाठी हा सर्पमित्र किंवा आजचा नागपंचमीचा दिवस म्हणून आज साजरा केला जातो. त्याचबरोबर पौराणिक कथामध्ये श्री भगवान विष्णू आणि शंकर यांच्याकडे सुद्धा नाग आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला माहिती आहे शंकराच्या गळ्यामध्ये या सापाचं अस्तित्व असतं, तर भगवान विष्णूच्या डोक्यावर त्या ठिकाणी नागाची फडी आहे. म्हणजे भगवान विष्णू हे त्या ठिकाणी नागावर बसलेले आहेत, डोक्यावरती फडी आहे. याचा अर्थ काय आहे मित्रांनो? याचा अर्थ तुमच्याकडं किती संकट असले, अगदी डोक्यावर संकट असले तरी घाबरू नका, कारण तुमच्यामध्ये तुमचं लक्ष ध्येयाकडं असेल तर नागच काय, तुम्हाला कोणीही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. म्हणून आपलं लक्ष आहे पंचवीसमध्ये होणाऱ्या या एन एम एम एस परीक्षेसाठी. तेव्हा आजचा टॉपिक आपण छानपैकी पाहणार आहोत. तेव्हा पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome welcome welcome. मित्रांनो, आता आपण आज पाहणार आहोत त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा या भागावर सखोल चर्चा करणार आहोत. पण ते पाहण्यापूर्वी आपल्याला त्रिकोण, त्याचे गुणधर्म, त्याचे शिरोबिंदू, समोरचे बाजू ह्या सगळ्या गोष्टी समजल्या तरच टॉपिक चांगला समजणार आहे. तेव्हा चला तर मित्रांनो, पाहूयात आपण त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. सर्वप्रथम ओळख करून देतो. ही तर माहितीच आहे, ही पट्टी आहे आणि हा काटकोनी त्रिकोणी गुन्हे आहे. म्हणजेच या ठिकाणी याचा जो खालचा भाग आहे, एक भाग काटकोनी, दुसरा भाग हा बी काटकोनी आहे. म्हणजे इथं नव्वद अंशाचा कोन होतो, म्हणजेच हा गुन्ह्या काटकोनी आहे. याला कोणत्याही एका भागाला पाया म्हणतात आणि वरचा भाग आहे तो उंची म्हणतात. लक्षात घ्या, हा गुन्ह्याला एक पाया आणि एक उंची असते. आता या ठिकाणी बघा, हा जर मी इथं पाया घेतला, या ठिकाणी हा पाया घेतला तर ही त्याची काय होणार आहे, उंची होणार आहे. पण हा जर गुन्ह्या मी असा सरकवला आणि आता उलटा या ठिकाणी मांडला, मग आता कसा मांडतोय, आता त्याला गोल फिरवला. आता सांगा याचा पाया कोणता झाला बरं? कोणताही पाया होऊ शकतो, हा पाया होऊ शकतो आणि ही उंची होऊ शकते, किंवा वरची जर पाया घेतला आपण तर ही साईडची काय झाली आहे, उंची आहे. म्हणजे हा गुन्ह्या आपण कसाही फिरवला तरी त्याला एक पाया आणि एक उंची असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला त्रिकोणाचा शिरोलंब काढताना हे स्पष्ट झालं पाहिजे की शिरोलंब म्हणजे काय. तर त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम आता हे पुसून टाकूयात, म्हणजे तुम्हाला आकृती अधिक चांगली समजणार आहे. सुरुवातीला आपण एक त्रिकोण काढूयात. कोणता त्रिकोण काढायचा बरं? लघुकोन काढायचा की काटकोन काढायचा का विशालकोन त्रिकोण काढायचा? मी सर्वप्रथम सोपा लघुकोन त्रिकोण काढतो. या ठिकाणी पट्टी घेतली आणि इथं हा लघुकोन त्रिकोण काढूया. सर्वप्रथम कोणत्याही मापाचा काढा, किती लांब रेषा काढा. ही पहिली बाजू झाली. आता दुसरी बाजू या ठिकाणी वरती काढतो मी आता, आणि ही तिसरी बाजू काढूयात आपण आता. ही तिसरी बाजू काढली. आता याला आपण नावं देऊयात. वरती नाव देऊयात ए. मित्रांनो, तीन शिरोबिंदू झाले. आता शिरोबिंदूचा अर्थ काय होतो? हे काय आहे? शिर आहे, म्हणजेच डोकं आहे. म्हणजे याला काय म्हणायचं? शिर. तसं ह्या त्रिकोणाला किती शिर आहेत? तीन आहेत, म्हणजे तीन डोके आहेत, तीन शिरोबिंदू आहेत, ए, बी आणि सी. आता ह्या प्रत्येक बिंदूच्या समोरची असणारी बाजू म्हणजे माझं हे डोकं आणि माझ्या समोरची बाजू पुढची असणार आहे. तसं ह्या ए शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती असणार आहे? बी सी ही समोरची बाजू असणार. तसेच बी शिरोबिंदूच्या समोरची बाजू ए सी असणार आहे आणि सी शिरोबिंदूच्या समोरची बाजू ए बी असणार आहे. आता आपल्याला काय करायचं? शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर सरळ रेषा काढायची, सरळ रेषा काढायची, वाकडी तिकडी काढायची नाही. बघा, हे माझं डोकं आहे. मी ह्या डोक्यापासून एक गोटी हातात घेतली आणि ही गोटी जर वरून सोडली तर ती कुठं पडन बरं? नाकाच्या शेंड्यापासून माझ्या दोन पायाच्या मध्ये पडन. माझा पायाचं अंतर कितीही लांब असलं तरी गोटी माझी पायाच्या बोटाकडे जाणार नाही किंवा पायाच्या टाचेकडे जाणार नाही. इथून वरून शिरापासून टाकलेली गोटी सरळ माझ्या नाकाच्या शेंड्यापासून सरळ मधोमध दोन पायाच्या मध्ये बरोबर खाली सेंटरला पडत. म्हणजे हा जो पडलेला गोटीची रेषा तयार होते तिलाच लंब म्हणतात.
तिलाच लंब म्हणतात, कारण ते काटकोनामध्ये पडते, वाकडी तिकडी पडत नाही. मग आपण ए शिरोबिंदूच्या समोरचा पाया किती मोठा असू द्यात, बी सी हा पुढचा पाया आहे, त्याची लांबी किती असू द्यात, ती बरोबर मधोमध नाही पडणार, ती सरळ तिचा गुणधर्म सोडणार नाही. ए शिरोबिंदूतून टाकलेली गोटी सरळ बी सीच्या पायावर पडणार आहे, मध्ये पडल का? नाही. बी सी आणि बी I B C हे जे अंतर आहे, हा जो पाया आहे, समजा हा दहा सेंटीमीटर आहे, याचा अर्थ ती पाच सेंटीमीटरवर पडेल का? नाही पडणार, कारण ती पडलेली गोटी कशी पडणार आहे? सरळ पडल, ती बरोबर पाच सेंटीमीटर मध्यावर जाऊन पडेल का? नाही. कारण आपल्याला शिरोलंब म्हणजे काय, तर शिरोलंब म्हणजे शिरापासून त्या बिंदूपासून समोरच्या बाजूवर सरळ काटकोनात पडलेला लंब, त्याला म्हणायचं शिरोलंब. आता आपण ए शिरोबिंदूची समोरची बाजू आहे बी सी. बघा आता हा महत्वाचा गुन्ह्या कसा लावायचा, गुन्ह्याचा हा एक बाज एक बाजू पाया आणि ही उंची आहे. आता काय करायचं तुम्हाला, पायाबरोबर बीसीवर घ्यायचा अगोदर. बघा घेतलेला आहे बीसीवर, दिसतंय का या ठिकाणी, ही बीसी आहे आणि बीसीची एक बाजू बीसी आणि आपला जो गुन्हा आहे गुन्ह्याची एक बाजू म्हणजे हा पाया बरोबर त्याच्यावर आलेला आहे. आता काय करायचं, हा गुन्ह्या सरकवत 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 कुठपर्यंत आणायचा, ए बिंदूपर्यंत आणायचा. बघा ए बिंदूपर्यंत म्हणजे ही काटकोन करणारी एक बाजू बरोबर ए शिरोबिंदूवर आली आणि काटकोन करणारी दुसरी बाजू बरोबर बी सीवर आली आहे. झालं. मग आता आपण काय करूयात, ए शिरोबिंदूतून सरळ गोटी खाली पडली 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 आणि मित्रांनो या ठिकाणी काय तयार झालेलं आहे, इथं काटकोन झालेला आहे. आता मला सांगा, बीसी रेषा याची लांबी जर समजा दहा सेंटीमीटर असेल तर पाचवर पडला का आपला लंब? नाही. त्या लंबाने त्याचा गुणधर्म सोडलेला नाही. तो कसा पडला, ए शिरोबिंदूतून सरळ खाली काटकोनात पडलेला आहे. निम्म्या भागावर पडला का बीसीच्या? बिलकुल नाही. त्याचा गुणधर्म आहे खाली सरळ काटकोनात पडणे. म्हणजे या ठिकाणी आपण पडलेल्या लंबाला या बिंदूला नाव देऊया, पी नाव देऊया. इथं पी नाव दिलं, याचा अर्थ ए पी रेख ए पी हा लंब आहे, कोणाला आहे, खालच्या पायाला, पाया आहे बीसी. मग इथं मी असं लिहितो, रेख ए पी रेख ए पी हा लंब आहे. हे लंबाचं चिन्ह उलटा टी कोणाला आहे, बाजू बीसीला. झाला आपला लंब.
ए शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर आपण लंब टाकला. तो लिहिताना कसा लिहायचा? रेख ए पी हा लंब कोणाला आहे? बाजू बीसीला, पाया बीसीला आहे, पडला लंब. मग त्रिकोणाला शिरोबिंदू किती आहेत? तीन शिरोबिंदू आहेत. आता प्रत्येक शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर आपल्याला लंब टाकायचा. आता आपण घेऊयात बी शिरोबिंदू. बी शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती आहे? एसी. आता एसीवर बरोबर लंब कसा टाकायचा पाहूयात आपण. मी आता सर्वप्रथम हा माझा गुन्ह्या या ठिकाणी घेतो आणि गुन्ह्याची एक बाजू कशी लावायची बघा. आपण असा कधीच लावायचा नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही काय करता, रेषा वाढायची म्हणून वाढताय. असा जर तुम्ही लावला बी पासून सीवर, बघा बरं चूक, कारण गुन्ह्याची एक बाजू काटकोन करणारी कुठं पाहिजेत? पायावर पाहिजेत. आणि बीच्या समोरची पाया कोणता आहे? एसी आहे. म्हणून बरोबर एसीवर हा काटकोन करणारी बाजू घ्यायची बघा. हो का, पहिलं काम करायचं, हा जो काटकोन करणारी बाजू आहे ती बरोबर कुठे घ्यायची? या ठिकाणी एक बाजू लक्षात ठेवायचं, एक बाजू कुठे घ्यायची आपल्याला? हो का, ह्या बीसी पायावर घेतली एक बाजू, बीसी पायावर काटकोन करणारी बाजू घेतली. आता दुसरी काटकोन करणारी बाजू इकडे खाली आली, ती सरकवत सरकवत काय करायचं, बी पर्यंत घेऊन जायचं. बघा मी आणलं बी पर्यंत, आणलं बी पर्यंत, आणलेलं आहे बी पर्यंत, आणलेलं आहे बी पर्यंत. पायाबरोबर आला का? आलेला आहे. बी शिरोबिंदू आला का? आला. बी शिरोबिंदू आला. हे बघा, एक काटकोन करणारी बाजू माझी कुठं आली? पाया एशीवर आली आहे. आणि दुसरी काटकोन करणाराचा बाजू बरोबर बी वर आली. आता इथून आपल्याला लंब टाकायचा, टाकूयात लंब. पडला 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 लंब, पडला पडला आणि पडलेला आहे. घ्या बाजूला आता आपला हा गुन्ह्या. आता या ठिकाणी काय पडला आपला? हा इथं एक लंब पडलेला आहे. बघा बरं, आता बी शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर एशीवर लंब पडला, याला नाव देतो आपण त्या लंबाला क्यू नाव देऊयात. याचा अर्थ रेख बी क्यू आहे, बाजू एसीला लंब आहे. झाले दोन लंब. आता तिसरा लंब राहिला. सी शिरोबिंदूतून समोरची बाजू ए बी आहे. सी शिरोबिंदू आपला या ठिकाणी आहे. मग काय करायचं, हा गुन्ह्या घ्यायचा आणि असा लावायचा. जमल का? नाही, कारण एक बाजू कुठं पाहिजे, पाया ए सीच्या समोर ए बी आहे, म्हणजे काटकोन करणारी एक बाजू कुठं असायला पाहिजेत, एक बाजू हा काटकोन करणारी एक बाजू या ठिकाणी कुठे घ्यायची आपल्याला, पाया ए बी वरती घेतला पाया ए बी, कोणती बी घ्या, काटकोन करणारी घेतली, काटकोन करणारी एक बाजू मी घेतली पाया ए बी आणि तो सरकत सरकत कुठपर्यंत घ्यायचा, सी पर्यंत घ्यायचा आहे. आला का सी पर्यंत? पुढे गेला, आता बरोबर आलाय बघा. काटकोन करणारी एक बाजू मी इकडे दाखवतो, ही काटकोन करणारी एक बाजू आणि ही काटकोन करणारी दुसरी बाजू आहे. हे समजून घ्या. काटकोन करणारी एक बाजू बरोबर मी ए बी वर घेतली आणि काटकोन करणारी दुसरी बाजू बरोबर कुठे घेतली, सी शिरोबिंदूतून लंब टाकायचा आहे आणि हा कर्ण कधीच येऊ द्यायचा नाही. याला काय म्हणायचं, हा कर्ण आहे. कर्णाने रेषा कधीच ओढायची नाही, लक्षात ठेवा. कर्णाची जी बाजू आहे तिने रेषा अजिबात नाही ओढायची, एकतर पाया आणि उंची. आता आपण इथून लंब टाकूयात. पडला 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 लंब, पडला पडला आणि पडलेला आहे. गुन्हे आपण बाजूला घेऊयात आणि इथं काटकोन झालेला आहे. अशा पद्धतीने त्याला आपण नाव देऊ पी क्यू आर आर. याचा अर्थ रेख रेख सी आर सी आर हा लंब आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लघुकोन त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकाच बिंदूत छेदतात, त्या बिंदूला नाव असतं ओ. लक्षात ठेवा, रिकाम्या जागा किंवा प्रश्न विचारला जातो, त्रिकोणाचे तीनही शिरोलंब ज्या एकाच बिंदूत छेदतात त्या बिंदूला लंब संपात बिंदू म्हणतात आणि तो लंब संपात बिंदू ओ अक्षराने दाखवतात. या ठिकाणी आपण थोडंसं लिखाण करूयात. लघुकोन त्रिकोणाचे बिंदू म्हणतात, लंब संपात बिंदू म्हणतात आणि तो शिरोलंब संपात बिंदू ओ अक्षराने दर्शवतात. आणखी एक काय गुणधर्म आहे, लघुकोन त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकाच बिंदूत छेदतात, त्या बिंदूला लंब संपात बिंदू म्हणतात. आणि विशाल कोन त्रिकोणाचे शिरोलंब कसे पडतात, चला तर भेटूयात पुढच्या तासाला, तोपर्यंत वाट पहा. Thank you very much.